नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कमळी मालिकेतील सरोजची खरी कहाणी. सरोजचं खरं नाव आहे योगिनी चौक. योगिनी ही एक मराठी अभिनेत्री आहे. तिने माटुंगा येथील रुईया कॉलेजमधून पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं आहे. कॉलेजच्या काळात तिने अनेक मराठी नाटकांमध्ये भूमिका केल्या आणि पुरस्कार देखील मिळवले आहेत. अभिनयात रस निर्माण झाल्यानंतर तिने अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्समधून अभिनयात दोन वर्षाचा स्पेशलायझेशन कोर्स केला आहे. योगिनी ही झी मराठीच्या महाराष्ट्राचा सुपरस्टार कोण दोन हजार दहाची विजेती आहे. योगिनीने पुढचं पाऊल, आधी बसू मग बोलू, भाग्यलक्ष्मी, सिंधुताई माझी माई, प्रसिद्ध मराठी मालिका जुळून येती रेशीमगाठी, तू तिथे मी या म अशा अनेक मराठी मालिकांमध्ये तिने काम केलं आहे. पोपटपंची या नाटकामध्ये तिने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. योगिनी ही एका एपिसोडसाठी अंदाजे अठरा हजार रुपये चार्ज करते. योगिनी ही विवाहित आहे. योगिनीचे पती संदेश. योगिनीची मुलं सखी आणि सात्विक. योगिनीचे इंस्टाग्रामवर दोन हजाराहून जास्त फॉलोअर्स आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला सरोज म्हणजेच अभिनेत्री योगिनी चौक हिचा अभिनय आवडतो का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.